नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात कधी होणार कापसाचा भाव 7500 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव 7500 पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 7500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर मनापासून आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करण्यासाठी आपण सर्वांनी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या. तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव 7500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्याला देशांतर्गत बाजारातील कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला देशामध्ये कापसाची आवक 1,80,000 ज्या गाठी आहेत त्याच्या वर आहे. म्हणजे मित्रांनो बघायला गेलं तो 2 लाख गाठीच्या आसपास दिवसाला कापसाची आवक होत आहे. याचा कुठेतरी दबाव कापसाच्या भावावरती दिसत आहे. यामुळे मागच्या 3 महिन्यात कापसाची भाव पातळी जशास तशी आहे.
सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव 6600 ते 7200च्या दरम्यान आहे. 15 तारखेनंतर भावात सुधारणा होऊन भाव 100-200 न वाढू शकतो, पण फेब्रुवारी महिना जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत कापसाचा बाजारभाव 7500 पार होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही, असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर 15 तारखेनंतर कापसाचा बाजारभाव 7350 पार दिसला किती तर 25%. त्यानंतर अनुकूल परिस्थिती पाहून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.